नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, karagruh vibhag hall ticket उपलब्ध झालेले आहेत. hall ticket डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही तुमचे hall ticket डाउनलोड करू शकता. hall ticket डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथे बघा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि खाली इथे पासवर्ड एंटर करा. नंतर बघा खाली इथे हा तुम्हाला कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा इथे एंटर करा आणि लॉग इन करून तुम्ही तुमची hall ticket डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर तुमचा I D password जर आठवत नसेल तर यावर क्लिक करा, forget user I D password. नंतर बघा अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथे तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही फॉर्म भरताना टाकला होता तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आणि खाली इथे ईमेल ॲड्रेस जो फॉर्म भरताना टाकला होता तोच टाकायचा. नंतर इथे कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा इथे एंटर करायचा, फॉरगेट युजर I D आणि पासवर्ड करून यावर क्लिक करायचं. तुमच्या मेलवर तुम्हाला युजर I D दिसेल. तुम्ही जर hall ticket डाउनलोड केली नसेल तर hall ticket डाउनलोड करा आणि तुमचा किती तारखेला पेपर आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर कारागृह विभागाच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.